हॅलो नमस्ते टू फॅमिली. हे पहा, अशी उन्हाळी कामाची लगबग आता आपल्याकडे मसाले सुरू झालेले आहेत. आज तब्येत बिघडलेली आहे फॅमिली, पण कस्टमरला काही माहीत नसतं, त्यांचं विचारांचं ऑर्डर देण्याचं काम आहे. ते दरवर्षीप्रमाणे ऑर्डर देतात आणि आपल्याला ती ऑर्डर पूर्ण करायची असते. आज तर खूप व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे आणि तब्येत फार डाऊन आहे, पण आराम आराम म्हणजे तरी काय, एकतर लाईटचं फार इश्यू आहे, लाईट टिकून राहत नाही आणि मग कस्टमर नाराज नको व्हायला या उद्देशाने मस्त की भाजणी केली आणि मसाल्याची तयारी झालेली आहे. अशा ऑर्डरप्रमाणे मसाले आपण तयार करून देत असतो आणि या ताईचं खूप कौतुकास्पद येतं की मसाले फार छान आहेत आणि वर्षभर कुठली तक्रार त्यांची नाही आहे. आता गेली तीन चार वर्ष झाले ते आपल्याकडून सलग मसाला घेत आहेत आणि खरं तर माझ्या मते तर पैसा म्हणण्यापेक्षा आपण काय क्वालिटी देतो किंवा आपण जे काही प्रॉडक्ट पुढे सेल करतोय ते त्यांना भावतंय, ते त्यांना आवडतंय आणि ते माझे पैसे आहेत, त्या माझ्या नोटा आहेत. पैसे तर काय आपण प्रत्येक गोष्टीत कमवतोच, पण त्याचा फीडबॅक हा उत्तम येणं ह्या फार मोठ्या न मोजण्या इतक्या नोटा माझ्यासाठी असतात. आणि दरवर्षी हार्डवर्क असंच चालू असतं आणि त्यातून आनंद असा घेत असते की आपण काहीतरी चांगलं करतो आणि काहीतरी चांगलं जाते. तर साधारणतः साडेसातशे साडेआठशे रुपयेप्रमाणे आपण किलोप्रमाणे मसाला सेल करत असतो. जास्त भारी पॅकिंगमध्ये मी जात नाही, कारण पॅकिंग जेवढी भारी करायची ठरली तर मग त्याचे दर वाढतात आणि आमच्याकडे खेडेगाव आहे, पॅकिंग करायलाही काही नाही, पॅकिंगही आपण करू शकतो, हवं तसं पॅकिंग करू शकतो, त्याला डेकोरेट करू शकतो, पण मग त्याचे दर वाढलेले असतात, त्याच्यामुळे आपण ते काही करत नाही. कस्टमरला ते समजून सांगितले की आपणही त्यांच्यासारखं पॅकिंग जर केलं तर मग ते पॅकिंग आपलं वाढतं आणि अर्थातच मसाल्याचे रेट वाढतात. त्याच्यामुळे साधं पॅकिंग करतो आपण, मस्त की मसाला तयार करणे, साधा कॅरीबॅगमध्ये बांधणे आणि किलो वाईज जसं त्यांचा किलोचा असेल तसं कोणाचा पाच किलो सहा किलो दहा किलो काय असेल ते तसं पॅकिंग करणं. तर चला धना खलासणी झालेली आहे, कांडपचा छान आवाज येतोय आणि आता खलासणी चाळून घेते आणि मग होणार आहे मसाल्याची तयारी. तर अशी सगळी धावपळ. आणि होतं काय की मध्ये वीस पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे. हळद मात्र तिकडेच तयार होतं आहे फॅमिली. हळद मी तालुक्यालाच बनवते, कारण तिकडे दळणाची चक्की आहे, त्याच्यामुळे हळदीची मशागत सगळी तिकडे असते. इथे फक्त मसाला.
तोही आता हे तिखट म्हणून. आणि कसं इथे की आपल्याला भाडं द्यायचं नाही आहे, काही नाही, स्वतःची एक जागा अवेलेबल झाली आणि एवढ्या मोठ्या जागेचं मी काय करू? तर आपण बघू शकता की आपल्याकडे मशीन आहे, शेवई मशीन आहे, पण म्हटलं जरा वेगळं काहीतरी करूया म्हणून खरं तरी हार्डवर्कमध्ये आहे. आणि कुठलंच काम हे सोपं नाही आहे, त्याच्यामुळे फार आनंद होतो की अशा छान छान ऑर्डर येतात. आणि जास्तही ऑर्डर मी घेत नाही, कारण माझीही धावपळ होते. पूर्ण मटेरियल मार्केटमधून आणायचं असतं, ते निवडायचं असतं, साफसफाई करायची असते, त्याच्यामुळे मग आणि मार्केट फार फिरावं लागतं की कुठे स्वच्छ मिळेल, कुठे चांगलं मिळेल, चांगल्या दर्जाचं मिळेल. शक्यतो पैशाचा नाही मी विचार करत, महाग असू दे, महाग चालेल, पण ते स्वच्छ आणि साफ आणि क्वालिटी दर्जेदार असायला हवं. त्याच्यामुळे मार्केट फिरावं लागतं, मार्केट व्हिजिट करावी लागते आणि खूप सारा वेळ जातो, त्याच्यामुळे ठराविकच ऑर्डर घेते. तरीही <laughs> एका फॅमिलीने मसाला घेतला की त्या दुसऱ्या फॅमिलीला जॉईन करतच असतात. खूप छान छान किस्से त्यांच्याकडून ऐकायला मिळतात की आम्हाला आवडलेला आहे तर आमच्या फॅमिलीसाठी तुम्ही तो तयार करायचा आहे, आणि असं आपलं काम चालू असतं. तर दोन हजार सतरापासूनची सुरुवात आहे, आज दोन हजार पंचवीस आहे आणि ही जर्नी अशी सुरू राहणार आहे. आणि असंच एका दिवसाला एक चांगलं काम आपल्याला द्यायचं असतं आणि ते चांगलं देत असताना प्रवास आज इथपर्यंत आलेला आहे. तर आपण कमेंट्स करून सांगायचं आहे की कुठे काही चुकीचं जात असेल तर खरंच मला खूप शिकायचं आहे. आणि फॅमिलीचे खूप आभार की तुम्ही व्हिडिओ बघता आणि त्याच्यातून मला मार्गदर्शन होतं, सपोर्ट मिळतो, त्यासाठी खरं तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला आत्ता आपण जाऊया मशीनकडे, कारण मशीन थोडासा वेगळा आवाज द्यायला लागली की मग समजून जायचं मसाला झालेला आहे. सर्वांचं मनापासून धन्यवाद. असे सर्व व्हिडिओ पहा आणि सपोर्ट करा फॅमिली.